मी लागल्याबरोबर त्या व्यक्तीला आज अभिमानाने काका म्हणून बोलतात, नाही ते आम्हाला कोणी विचारत नव्हते हा कोण आहे काय नाही. तुम्हाला हे सांगतो का, माझ्या रिश्तेदारातले लोक रिश्तेदारातले लोक मला विचारत नव्हते कोणीच, आणि जेव्हा मी लागलो तेच लोक मी लागल्याबरोबर सत्कार करायला लागले, हार घेऊन आले ते लोक, का तुम्ही कुठे आहे, आम्ही तुमची वाट पाहत आहोत. पहा, विचार करा, पाहायचा दृष्टिकोन म्हणजे आपण जेव्हा सक्सेस होतो आणि अनसेक्स अनसक्सेस केव्हा असतो, ह्या दोन मधला डिफरंट बघा किती असते. जेव्हा सक्सेस होण्यामधलं कारण आणि हे, तर तुम्ही काय नाही, अभ्यास खूप अवघड आहे असं नाही, फक्त तुम्ही आहे ना दहा ते बारा, हे दहावी अकरावी बारावी या तीन वर्षाची पुस्तकं चांगले चाडा. काय असते इतिहास आहे, मराठी गणित इंग्रजी तेच आहे, फक्त तुम्ही डीपमध्ये अनालाइज करा, सरांना मार्गदर्शन घ्या त्यांच्याकडून, प्रश्न कसे असतात आणि कसे विचारतात, एखादा जुना खूप हे घ्यायचे. आणि तुमच्याकडे तर अँड्रॉइड मोबाईल आहेच, चांगल्या कामासाठी वापर करा जरा. आपण नाही तर बसलो चॅटिंगच चालते आपला, इकडे लक्ष पडत नाही. तुम्हाला सांगतो, हा मोबाईल मी मा दोन वर्ष झाले हे मोबाईल घ्यायला दुकानात सर मी पाच वेळा विचार केलो, पाच वेळा बारा हजाराचा मोबाईल का, हा बारा हजाराच्या मोबाईल मध्ये माझा एक वर्षाचं शिक्षण होते, तर हा मोबाईल घेऊ कशाला, विचार करा. हा बारा हजाराच्या मोबाईल मध्ये बारा वेळा विचार केला. आणि तुम्हाला ते इझी मोबाईल मिळते आता, पण या दुरुपयोग करू नका या मोबाईलचा, चांगला वापर करा. याच्यात असे असे गोष्टी आहे का तुम्हाला घडवू शकतात, याच्यात असे स्पीच आहे मी काही सांगत नाही, असे चांगले चांगले. बरं याच्यात तानी पिक्चर कोणा पाहिलं? तानी पिक्चर पाहिला ना तुम्ही? तिथं कसं आहे काय आहे, ते मेड सर्वंट असते ना, मेडच सर्वंट असते ना, आणि त्यांच्या घरची परिस्थिती कशी असते, मग ती मुलगी घडू शकते तर आपण का घडू शकत नाही? कधी विचार केलेत का? ती मुलगी मेड सर्वंट करून कंदिलाचा अभ्यास तिथं लाईटामध्ये अभ्यास करू शकते, तिथपर्यंत घडू शकते, तर तुम्ही का घडू शकत नाही, मी का घडू शकत नाही? आपण स्वतःवर हे करा का मला अधिकारी व्हायचं म्हणजे व्हायचं, आत्ता जिद्द ठेवा आणि वेळोवेळी सरांच्या मार्गदर्शनात राहा. सरांना क्वेश्चन करा, सर मला असं बनायचं आहे, मला I S व्हायचं आहे, मला पी एस व्हायचं आहे, पी एस I व्हायचं आहे, मला कलेक्टर व्हायचं आहे, तर याचा सिलेबस कसा आहे, मी अभ्यास कसा करावा हे विचारा सरांना. तुम्ही जर आतापासूनच जिद्द ठरवून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केले ना, तर तुम्ही इथूनच सांगतो पहिली स्टेज तुम्ही पार केली तुम्ही. मग माझ्यासारखा मी मला काम लेट झालं असेल शिक्षण करायला लागायला, तुम्हाला तेही सांगतो, मला अकरावी बारावी ग्रॅज्युएशन पर्यंत स्पर्धा काय असते अजिबात माहित नव्हती, नोकरी कशी मिळते काहीच माहित नव्हती. मला वाटलं का शिक्षण घेणं म्हणजे नोकरी लागणं.
पण जेव्हा मी यवतमाळला गेलो, म्हणजे मला असं मार्गदर्शन होतं ना का असं केल्यानं असं होत असते म्हणून सरांना सर मला सांगत होते का कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कसं तयारी कर म्हणजे तयारी करायची, पण तेवढं म्हणजे मी मनात घेतलो नाही का करायची म्हणजे करायची. जेव्हा मी लॅब इथं गेलो यवतमाळला, त्यावेळेस मुलं सकाळी पाच वाजतापासून तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत अभ्यास करत कंटिन्यू. आणि सकाळी काही मुलं तर सहा वाजता लॅब चालू होत होती, तर साडेपाच वाजता लायब्ररीच्या ओपन गेट ओपन व्हायच्या अगोदर उभी राहायची. का का मला बेंच मिळाली पाहिजे म्हणून. बेंचसाठी आपण तर काय, आपण तर विचार करतो बाल्कनीचं सीट मिळतेच ना, आपल्याला मागे राहील का चांगली, पण पहिला बेंच. आणि ते शहरातले मुलं पहिल्या दिवशी, आता सरांनी सांगितलं मला मग का शहरातलं मुलं आणि खेड्यातली मुलं, शहरातले मुलं पहिल्या दिवशी मला सरने प्रश्न विचारला, मला पण ते व्यवस्थित नाही आलं, का पहिल्या दिवशी शहरातले मुलं कॉलेजमध्ये जातात का हो आणि खेड्यातले मुलं का शाळा लागल्याबरोबर लेट येत येतात का? म्हणजे दोन तीन दिवस आजच शाळा चालू झाली ना, दोन दिवसानं जाऊ ना, आखाडी आहे कोंबडा खाऊन जाऊ ना. पण सरांनी मला व्यवस्थित सांगितलं, शहरातले मुलं शाळा चालू झाल्यावर पहिल्या दिवशी येण्याचं कारण का त्यांना पहिला बेंच मिळावा म्हणून येत असते, का त्यांना व्यवस्थित सरनं शिकवले समजलं पाहिजे. बाल्कनीमध्ये सर चर्चाच राहते का पहिला बेंच. मी आता शहरात आणि ग्रामीण भागात मी दोन्ही याच्यात मिळते जुळते, त्याच्यामुळे शहरात वातावरण कसं असते आणि खेड्यात वातावरण कसं असते याचा खूप काय डिफरन्स आहे. हे जर ताळमेळ जुळलं ना, आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला तुमचे आई वडील घडवू शकत नाही, ते तुमचे आई वडील तुम्हाला फक्त या इथपर्यंत आणून सोडतात, या स्टेजपर्यंत. त्याच्यानंतरची दिशा दाखवणे, तुम्हाला घडवणं हे आदरणीय शिक्षक वृंदांचं काम असते. परत सांगतो, त्या सर सर लोकांना माझा मानाचं मुजरा आहे का त्या लोकांमुळे मी घडलो, नाहीतर मी माझ्या बाबाने जे काम केलं तेच काम करायला लागलो. आणि मुलींसाठी सांगतो का हा इथपर्यंत आला, मी बायासोबत निंदायला जात होतो, बायासोबत निंदायला कापूस काढले मी. सरांनी एक वेळ फोन केला होता मला, त्यावेळेस कुंभ्याला मी ते आपले बोत्रा बोत्राच्या वावरात मी निंदत होतो, तेव्हा सरांना फोन केला का नाही रे अनिल असं असं झालं मारेगावला ये. मी निंदन सुद्धा काम केलं. इथपर्यंत घडण्याचं कारण माहिती आहे, कोणाला परिस्थिती घडवत असते, परिस्थिती बिघडवत नसते. परिस्थिती मी मी मान्य करतो आणि मी स्वतःला खूप ग्रेट समजतो की मी आदिवासी समाजात आणि गरीब परिस्थितीमध्ये जन्माला घेतलो, नाहीतर मला ह्या गोष्टी कधीच घडल्या नसत्या. नाहीतर मी कसं असतं माहिती आहे का, माझ्या वडिलाकडे आहे ना शेती पाच एकर आहे, करू ना काय करायचं आहे, पण चॅलेंज मिळालं मला, आव्हान मिळालं की बा आपण या परिस्थितीवर मात करून कसं समोर जाऊ शकतो. आणि एक तुम्हाला गंमत सांगू काय, मी हॉस्टेलमधला सर्वात पहिला आंघोळ करणारा व्यक्ती काऊन असेल?
सर्वात पहिल्या अगोदर मी गा तिथे शाळेत सर्वात पहिला आपल्या यवतमाळला असताना. कारण तुम्हाला सांगतो, हसण्याचं सारखं नाही आहे, मला कपडे घालायला नव्हते कपडे. आणि एक असं हाल राहायचं, तिथं दहा पंधरा जण आंघोळ करायची. त्यावेळेस मला लाज येत होती का तिथं आंघोळ कशी करायची. तर मी सर्वात अगोदर सर आंघोळ करायचो आणि सर्वात अगोदर जायचं तिथं, का लोक आपल्याला हसतील म्हणून. आणि तुम्ही सांगता कोचिंग वगैरे असे करायला लागते. मी बिना कोचिंगला मी इथपर्यंत आलो. बिना कोचिंगला मी सेल्फ स्टडी केलं, पुस्तक वाचले, सिनियर लोकांचं मार्गदर्शन घेतलं. आणि तुम्हाला सांगतो, एक माझ्यासोबतचा मुलगा फक्त दहावीत होता सर. मी जेव्हा मी एमपीएससीचा अभ्यास करत होतो, तो दहावीत होता तो मुलगा, तुमच्याच वयाचा समज. तो माझ्याजवळ येऊन बसायचा असं म्हणजे शाळेत तो आणि गेला, तो घरी नाही जायचा, तो डायरेक्ट यायचा इथं लॅबमध्ये माझ्याजवळ येऊन बसायचा का दादा तू कशाचा अभ्यास करतोय? तर मी म्हणायचो का नाही बाय, असं असं करायला लागते. तो मुलगा एवढा परेशान करायचा सर मला, हा अभ्यास कसा करायचा, मग हे नोकरी मिळवायची कशी, मग हे प्रॉब्लेम कसे क्रिएट करायचे, म्हणजे सॉल्व्ह कसे करायचे, हे मला प्रत्येक वेळी मला विचारायचे. हा गणित आहे सर, इच्छा काय एमपीएससी मध्ये आला, क्लर्क मध्ये आला, हा प्रश्न कसा सोडवायचा, हे कसा करायचा. तो तसं म्हणजे त्या लाईन मध्ये तुम्ही जर राहाल ना, तुम्ही निश्चितच लवकर यशस्वी व्हाल. तुम्ही म्हणजे असं क्रिएट करा का मला जिथं ठेवा ना, मला मी एमपीएससी म्हणून मी एमपीएससीचा अभ्यास करत होतो, मला भलाही एमपीएससी मी सक्सेस नाही झालो असो, पण मी सरळ सेवामध्ये तर निवड झालोच ना. अखेर मी ज्या भविष्य भूतकाळात.